येणार. अरे ह्याचा आणि त्याचा संबंध नसतो. मी एकदा बघितलेलं आहे, मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे पत्रकार मित्रांनो. त्यावेळेस सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री होते, मी त्यांचा राज्यमंत्री होतो. ब्याण्णवची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या, जेवढ्या जिल्हा परिषद झाल्या एक जिल्हा परिषद कुठली तरी आली नाही, सगळ्याच्या सगळ्या काँग्रेसच्या आल्या. सगळ्या, तेव्हा एक काँग्रेस होती, म्हणजे राष्ट्रवादी पण नव्हती, ब्याण्णवचं सांगतो, सगळ्याच्या सगळ्या आल्या. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये समोरच्या विरोधी पक्षाचा दारुण पराभव झाला, दारुण. आणि पंच्याण्णवच्या निवडणुकीच्या इलेक्शनला काँग्रेस बाजूला गेली, काँग्रेसला फक्त ऐंशी जागा आल्या आणि काय ते भाजप शिवसेना सत्तेवर आली. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले. आम्ही काही मताची चोरी झाली म्हणलं नाही. अरे विरोधकांनी देखील अपयश येतं त्यावेळेस ते मान्य केलं पाहिजे. उगीच काहीतरी कुणाच्या तरी सांगे वांगे काहीतरी पेपर दाखवायचे, चोरी झाली चोरी झाली चोरी झाली, कुठं चोरी झाली, कशाची चोरी झाली, हे काही सगळे काही बकवास आहे, त्याला काय अर्थ नाही.
पुणे जिल्ह्यातील भिल्ले जो तालुका
दादा, मे महिन्यात मोठ्या प्रमाणात
मतचोरीचा आरोप लोकसभेत
त्याचा
अहो त्याच्यामध्ये स्थानिक आपल्या त्यांना स्वायत्तता दिलेली आहे.
फेकले.
अशा काही संस्था देशात आहेत, राज्यात आहेत की त्यांना स्वायत्तता दिलेली आहे, त्यांचा त्यांचा अधिकार आहे, बरोबर की नाही? आणि त्याच्यामुळं एक निवडणूक आयोग त्यांना स्वायत्तता दिलेली आहे, ते त्याच्यात कुणी हस्तक्षेप करू शकत नाही. त्यांनी पण मध्ये काय स्टेटमेंट केलं ते तुम्ही बघितलेलं आहे. आणि आता तर त्यांनी एक पत्रकार मित्रांनीच सांगितलं की त्यांनी ते मागं घेतलं, माझी चूक झाली कबूल केलं वगैरे, परंतु त्याच्यातनं देशात वातावरण किती खराब झालं, गैरसमज निर्माण करायला, फेक नॅरेटिव्ह हे करायला ते प्रयत्न त्यांचा झाला.
दादा, मे महिन्यात मोठ्या प्रमाणात
कुमार यांच्यावर काल नाशिक आणि नागपूरला गुन्हे दाखल झाले होते. खरं बरेच दिवसांपासून या संपूर्ण प्रकरणात गदारोळ सुरू होता.
यामध्ये कुणी आरोप ज्यावेळेस करतो, कुणी पुरावे देतं, ते पुरावे फार पडताळून पाहायचे असतात. मी पण ते ट्विट बघितलं, त्यांनी सांगितलं ताई मला चुकीची माहिती मिळाली, अमकं झालं तमकं झालं. एक तर सगळ्या देशामध्ये अशा पद्धतीचं वातावरण तयार करायचा, फेक नॅरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न झाला की इथं काय मताची चोरी झाली, अमकं झालं. मी पण पत्रकार मित्रांनो आठव्यांदा बारामतीतनं एक लाखाच्या मतांनी निवडून आलो, एक लाखापेक्षा जास्त. परंतु लोकसभेला पाच महिन्यापूर्वी तिथं जागा माझी अठ्ठेचाळीस हजार मायनसनी पडली. मग मी म्हणलो नाही तिथं मताची चोरी झाली.
ज्यावेळेस आमच्या अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा फक्त महायुतीच्या निवडून आल्या, आमच्या एकतीस जागा पडल्या. आम्ही म्हंटलो नाही मताची चोरी झाली इथं. लोकांनी कौल दिला, जनतेने दिलेला कौल आम्ही मानला.
चोरी प्रकरणावरून ट्विट जे झालं,
अरे हो का, आता मी तुम्हाला वेळ दिलाय, तुमचं तरी एक वाक्य द्या करा.
जिल्ह्यात जिल्ह्यातला प्रश्न सर, जिल्ह्यातला
माझा एक प्रश्न होता सर, जिल्ह्यामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून दारूबंदी आहे, पन्नास वर्ष पूर्ण झाले आहे दारूबंदीला. दारू कुठेही उपलब्ध होते, म्हणजे पोलीस यंत्रणेने कितीही प्रयत्न केले तरी पण ती आटोक्यात आणली जाऊ शकत नाही. आणि दुसरीकडे महसूल सुद्धा शासनाचा बुडतो, ते दारू सहज उपलब्ध होते आणि महसूलही बुडतो. अशा स्थितीमध्ये ही दारूबंदी कायम कशासाठी आहे?
महसूल बुडला तरी चालेल, आम्ही इथं दारूबंदी ठेवणार, कारण Wardha जिल्हा आहे, इथं महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांचा एकंदरीत अनेक काळ सहवास राहिलेला आहे आणि त्यांच्या विचारांनी इथला अनेक म्हणजे सेवाग्राम वगैरे तर सगळे देशातले लोक इथं भेटी द्यायला येतात पवनारला आणि सेवाग्रामला. त्याच्यामुळे आमच्या डोक्यात अजिबात तशा प्रकारचा विचार नाहीये. नंबर एक. त्याच्यामध्ये जर काही दारू चालत असेल बेकायदेशीर तर त्याला आळा घालण्याचं काम आम्ही आमच्या एस पी आणि बाकीच्या यंत्रणेशी बोलून करू.
सर, दारूबंदीच्या
C S D S C S D S
sir, Simhastha कुंभमेळ्याचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे परप्रांतीयांना देण्यात आलेले आहे.
कामामुळे पोलीस यंत्रणेवरचा ताण वाढलाय ना.
काय
तुमच्या सिंहस्थ कुंभमेळ्याचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे परप्रांतीयांना जास्तीत जास्त कॉन्ट्रॅक्ट देण्याचा आरोप करण्यात येतोय. तुमच्या पक्षासह शिंदेची शिवसेना सुद्धा नाराज आहे.
मला एक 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 थांबा ना, मला एक कळत नाही हो. मी आता आलोय, वर्ध्यामध्ये आलोय, अगदी माझ्याशी भांडवण्यासारखं करू नका, शांतपणे तुम्ही शांतपणे विचारा, मी शांतपणे उत्तर देतो. आपल्या इथं कुणीही देशात जर एखादं टेंडर निघालं, आता ई टेंडर आहेत सर्रास, ई टेंडर मध्ये कुणाला कुठंही टेंडर भरता येतं, कुठंही. आता उद्याच्याला माझं मग स्थानिकांना असं म्हणणं आहे की बाहेरचा माणूस ई टेंडरिंगनी टेंडर घेऊन तो जर काम करू शकत असेल तर आपल्या राज्यातले लोक का काम करू शकत नाही? आपल्याला तसं बंधन आणता येणार नाही की उद्या माझ्या वर्ध्यामध्ये जागा भरताना Wardha जिल्ह्यातल्याच मुलांनी मुलींनी अर्ज करा असं म्हणून चालत नाही, त्याला महाराष्ट्राला अर्ज करावे लागतात. समजलं ना? तशा प्रकारे आम्ही सर्वांना म्हणजे उद्या टेंडर भरताना जर राज्य सरकारचा फायदा होत असेल आणि बाहेरचा माणूस जर कमी पैशांनी टेंडर भरून आपला फायदा करत असेल तर स्पर्धा आहे. जसं आता राष्ट्रीयकृत बँक आहेत, कमर्शियल बँक आहेत, सहकारी बँक आहेत, सगळ्यांना एकमेकांची स्पर्धा करावी लागते, त्याच्यात टिकाव धरावा लागतो. तशा पद्धतीने आहे ते.
दादा, काल केंद्रीय गृहमंत्र्यांनी एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक सादर केलं.
विकास आराखड्यामध्ये
यामध्ये पीएम असो, सीएम की कोणीही मंत्री तीस दिवस जर तुरुंगात असेल तर त्यांचं पद जाणार आहे. राजकारणातली गुन्हेगारी घालवण्यासाठी महत्वाचं पाऊल असं वाटतं तुम्हाला? त्यांनी विरोधकांनी टीका केली काल या सगळ्या.
हे का, कुठलाही बिल आणल्यानंतर त्याला दोन बाजू असतात. सत्ताधारी पक्ष एनडीए विचार करून, कुणी सत्ताधारी पक्ष असला तर विचार करून ते बिल आणत असतं, परंतु त्या बिलातनं वेगळे पण काही अर्थ हे विरोधक काढू शकतात आणि चर्चा करू शकतात. ही डेमोक्रेसी, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि आम्ही एनडीएचे घटक आहोत. त्याच्यावर एनडीएने आणलेल्या बिलाला समर्थन करणं आमचं काम.
दारू एक मिनिट, एक मिनिट सर.
संजय कुमार.
दारूचा विषय आपण स्पष्ट धुडकावून लावला नाही म्हटलं तर एक विषय मांडायचा होता सर.
काय धुडकावून लावला मला एक कळतच नाही.
तुम्ही नाही म्हटलं ना सर, नाही सर, एक मिनिट सर.
मी माझं आता म्हणजे नाही म्हणलं म्हणजे धुडकावून लावला.
सर सर माझी एक विनंती आहे सर, माझी विनंती अशी आहे सर की काय लहान मुलं, महिला या सर त्या व्यवसायामध्ये आलेल्या आहेत.
अरे आम्ही काय वस
नागपूरवरून त्या आजूबाजूच्या जिल्ह्यातून जिथे दारू सुरू आहे तिथून दारू इथे आणायची आणि दोनशे तीनशे रुपये एका शिशी मागे त्याला मिळते, म्हणून तो उत्पादनाचं त्यांचं उत्पन्नाचं साधन झालाय. हेच नाही तर अवैध दारू मोठ्या प्रमाणात येते. आणि सर तुम्ही पोलिसांकडून माहिती घ्या, एवढी दारू पकडल्या जाते रोज, चार पाच बातमी आम्हाला रोज पोलिसांकडूनच येतात की आम्ही एवढी दारू पकडली विषारू मध्ये.
अवैध दारू थांबवणं हे आमचं काम आहे.
आम्ही आम्ही एवढा यासाठी सांगत आहे सर, गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी पत्रकारितेत आहोत, तेच पाहतोय आम्ही. तुम्ही ठीक आहे, तुम्हाला गांधी पवनार आणि सेवाग्राम एका बाजूला करूनही हा विषय मांडता येऊ शकतो का? त्या